सरकारकडून मागील काही दिव- महिन्यांपासून जर बघितलं तर शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना सुरू केली आहे. त्यामुळे जर बघितलं तर याला मोठा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता यावेळी जर बघितलं तर शेतकऱ्याला जी रक्कम येत आहे ती अक्षरशः अ, छत्रपती संभाजीनगरच्या अ, मुरमा येथील शेतकरी जो आहे तर शेतकऱ्याला तीन एकर अ, पीक विमा भरल्यानंतर अक्षरशः त्या अकाउंटमध्ये जर बघितलं तीन रुपये आलेले आहेत. त्यामुळे आता अ, सरकार आता शेतकऱ्याची थट्टा करतं काय असा प्रश्न जो आहे तो इथं शेतकऱ्याने उपस्थित केला आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी ते शेतकरी आहेत. काय सांगाल, अ, कोणता कोणता पीक विमा भरला होता आणि किती रक्कम तुमच्या अकाउंटला जमा झालेली आहे?
नमस्कार, मी शेतकरी दत्ता मानमोडे. मी कापसाचा तीन एकर विमा भरला होता, तर त्याच्यात मला एक रुपयामध्ये भरलं होतं मी ते, पण त्याच्यात मला डायरेक्ट तीन रुपये सव्वीस पैसे असा विमा आला. मग शेतकऱ्याची सरकार काय थट्टा करतं आहे की का चेष्टा करतं आहे हेच काही समजत नाही. एकीकडे सरकार शेतकऱ्याला सदृढ करण्याचं प्रयत्न करतं आहे आणि अशी थट्टा करतं आहे, याविषयी काय बोलायचं? पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे अनुदान सरकार देतं आहे म्हणतं आहे, कुठं कशातच काही नाही. मग सरकारचं काय नियोजन काय शेतकऱ्याला नेमकी वर आणायचं का लगेच दाबून टाकायचं?
म्हणजे काय मागणी असणार आहे तुमची?
पीक विमा तर आम्हाला भरपूर यायला पाहिजे होता, कारण तीन एकर पीक विमा आम्ही भरला होता. मग त्या हिशोबाने आम्हाला कमीत कमी पन्नास पंचावन्न हजार रुपये यायला पाहिजे होते.
आणि नेमकी सा- पीक विमा कंपनी तुमच्यासोबत थट्टा केली?
मग ही थट्टाच म्हणावं लागेल नाही. आम्ही जर समजा विमा भरतोय आणि तीन रुपये सव्वीस पैसे अकाउंटला येते म्हणजे आमचा जीव काय म्हणत असेल?
अ, काय अपेक्षा आहे सरकारकडे?
सरकारकडनं हीच अपेक्षा आहे की बाबा स शेतकऱ्याकडं चांगल्या प्रकारचं लक्ष द्यायला पाहिजे आणि जे पीक विमे आहेत हे पूर्णतः सोडायला पाहिजे त्यांनी.
अ, नक्कीच जर बघितलं तर शेतकऱ्याकडे आता अ, जे आहे अ, सरकारकडे अपेक्षा लागून आहे. सरकारने जे पीक विमे मिळत आहे ते अ, परिपूर्ण पीक विमे द्यायला हवेत. अक्षरशः जर बघितलं तीन रुपये हे अ, पीक विमा आलेला आहे या शेतकऱ्याला त्या भरण्यासाठी जर विचार केला तर अक्षरशः पाचशे रुपयापर्यंत खर्च येतो आणि आता त्या शेतकऱ्याला जर दोन रुपये आणि तीन रुपये जर पीक विमा मिळत असेल तर ते शेतकऱ्याची काय व्यथा असू शकते? अ, अशी जी व्यथा जी आहे ती या शेतकऱ्याने मांडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.